कर्मचाऱ्याला बडतर्फ करण्यात आलेलं आहे, काय कारण आहे?
आयुक्त महोदयांचा वॉर्डामध्ये ज्यावेळेस पाहणी दौरा होता त्यावेळेस मॅडमला एक कर्मचारी तिथं म्हणजे ऑन ड्युटी असतानाही कामाच्या व्यतिरिक्त फिरत असताना आढळून आला. त्यामुळे मॅडमनी त्याची चौकशी केली, परंतु त्यावेळेस त्याला काही उत्तर देता आलं नाही. त्यामुळे आम्ही त्याला नोटीस दिली होती आणि त्याचा खुलासा मागवला होता. त्याचा खुलासा मागवल्यानंतर त्याच्या खुलाशामध्ये आणि ऑन स्पॉट त्यांनी दिलेली माहिती ह्याच्यामध्ये विसंगती आढळून आलेली आहे. त्याच्यामुळे त्याला बडतर्फ करण्यात आलेलं आहे.
सुरक्षा
इथं कुठेही म्हणजे आयुक्त मॅडमच्या सुरक्षेचा कोणताही प्रश्न उद्भवलेला नाही. हे केवळ एक कर्मचारी तिथं ऑन ड्युटी असूनही फिरत असल्यामुळे ही कारवाई केलेली आहे.
ना आणि कर्मचारी आहेत.
आणि ही जी कारवाई केलेली आहे, या कारवाईद्वारे हाच संदेश सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना द्यायचा आहे की जर कोणी अशा प्रकारे कर्तव्यावर असूनही इतरत्र म्हणजे फिरताना आढळला किंवा कामाव्यतिरिक्त आढळले तर त्यांच्यावरसुद्धा अशीच कारवाई केली जाईल.